परिसरातील ताजा व अपडेट पाहण्यासाठी एमजे न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉन वर प्रेस करा सदैव ताजा बातम्यांसह जुळून नमस्कार आपण बघत आहोत काही विशेष घडामोडी मी सोबत दादाराव राज्यातील जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटे लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने सरकारने मोठा निर्णय घेतला आहे जैन धर्मियासाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटे लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजनेला महायुती सरकारने मंजुरी दिली सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे सामाजिक विकासासाठी महायुती सरकार कटिबद्ध राज्यातील राज्या जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटीक लोनारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतलाय यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्यांक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटी लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजलेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिली महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे thank you